श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय सातवा. श्रीराम. आणि फळाचे हवा हृदय कामाजाल रे गावा, की तयाची घसणी दिवा ज्ञानाचा गेला. ऐसे उभयाता अंधारी पडले, म्हणून पासीची माते चुकले. मग सर्व भावे अनुसरले देवतांतरा. आधीच प्रकृतीचे पाईक, वरी भोगा लागी तव रंक. मग तेणे लोलुपत्वे कौतुक कैसे नी भजती. कवणी तिया नियमबुद्धी कैसिया हन उपचार समृद्धी. कार्पण यथाविधी विहित करणे. पैजो जिये देवतांतरी भजावयाची चाड करी, तयाची ते चाडपुरी पुरविता मी. देवो देवी मीची पाहे हाही निश्चय त्यासी नाही, भाव तो ते ठाई वेगळा धरिती. पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ जगद्गुरु नरेंद्राचार्य.
महाराज की जय.
अनंत श्री भूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य यांना वंदन करून, पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांना वंदन करून उपस्थित सर्वांना आशीर्वाद. मित्रांनो, ज्याप्रमाणे गेल्या संतसंघात आपण ऐकलं, परमपूज्य माऊलींनी आपल्याला खूप सुंदररित्या ज्याप्रमाणे सांगितलं की ज्ञानी भक्त हा त्यांना कसा प्रिय आहे, ज्ञानी व्यक्तींची लक्षणं त्या ठिकाणी जी ज्ञानेश्वर माऊली श्रीकृष्णांनी या ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेली आहेत त्याचं वर्णन त्या ठिकाणी अतिशय सुंदररित्या आपल्या सर्वांना ऐकावयास मिळालं. आजच्या या संतसंघामध्ये भगवान श्रीकृष्ण पुढे अर्जुनाला काय सांगतायत ते आपण जाणून घेणार आहोत. ज्ञानेश्वर माऊलींनी या ठिकाणी वर्णन करताना सांगितलं की भगवान श्रीकृष्ण पुढे अर्जुनाला म्हणाले की हे अर्जुना, ही जी ज्ञानी भक्त आहेत ही मला प्रिय आहेतच, पण या ज्ञानी भक्तांच्या व्यतिरिक्त किंवा इतर अनेक काही भक्त आहेत तेही मला प्रिय आहेत. ती भक्त कशी आहेत तर त्याचं वर्णन थोडक्यात त्या ठिकाणी केलं आहे की अनेक व्यक्ती, अनेक भक्त किंवा काही जण अशा काही इच्छा, काही आकांक्षा मनामध्ये धरून असतात, अमुक एक कामना मनामध्ये धरून असतात आणि त्या कामनांच्या अनुषंगाने, त्या कामना पूर्ण होण्याच्या अनुषंगाने ते विविध प्रकारच्या देवदेवतांच्या भक्तिमार्गास लागतात किंवा त्यांची भक्ती, त्यांची साधना, त्यांची उपासना, त्यांची व्रतवैकल्ये हे पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. आणि हे कशा प्रकारे करतात तर ते त्यासाठी त्या त्या देवी देवतांना लागणारी कोणती साधना आहेत, कोणत्या गोष्टी त्यांना प्रिय आहेत, त्यांची भक्ती कशी करावी, त्या साधना कशी करावी, ह्या प्रत्येक गोष्टींचा अभ्यास करून थोडक्यात ती जाणून त्या त्या प्रकारे ती गोष्ट करण्याचा प्रयत्न करत असतात. पण अशा ही जी इतर भक्त आहेत जी ज्ञानी पदापर्यंत नाही पोचलेत किंवा तिथपर्यंत नाही पोचलेत, त्या देवी देवतांच्या असणारे त्यांची श्रद्धा दृढ करण्याचं कामही मीच म्हणजे भगवान श्रीकृष्णच करत असतात. त्या साधनेमध्ये जे इतर भक्त आहेत, जसं की ते ज्ञानी अवस्थेपर्यंत नाही पोचलेत किंवा जे ज्ञानी मार्गामध्ये नाही येऊ शकलेत, ते आपल्या जीवनामध्ये काही ना काही इच्छा, काही ना काही आकांक्षा धरून असतात. अमुक एक गोष्ट मिळाली पाहिजे, अमुक एक वस्तू आपल्याला मिळाली पाहिजे किंवा आपलं अमुक एक काम पूर्ण झालं पाहिजे, अमुक अमुक गोष्टीची प्राप्ती झाली पाहिजे. जसं स्वामीजींनी गेल्या आठवड्यात सांगितलं होतं आपल्याला की त्या व्यक्तीला अमुक एक सिद्धी प्राप्त करायची असते, मग तो त्या गुरूंकडे जातो आणि तिथे जाऊन ती बारा वर्षे त्या ठिकाणी तो अक्षरशः वायाच घालवतो. अगदी त्याच प्रकारे आपल्यापैकीच अनेक जणं किंवा जे आपल्यापर्यंत स्वामीजींपर्यंत नाही पोचलेत असे काही जणं विविध देवदेवतांच्या मागे लागून त्यांची भक्ती करत असतात, त्यांची साधना करत असतात. उदाहरण द्यायचं म्हटल्यास
माझ्यापर्यंत नाही पोचले त्याचा अर्थ असा घेऊ नका. त्यांना असं म्हणायचं आहे, आमचे अमोल जे आहेत प्रवचनकार, त्यांना असं सांगायचं आहे की ते आले, संप्रदायात आले, संप्रदायात आल्यानंतर नेमकं काय घेतलं पाहिजे, आपण संप्रदायामध्ये कशासाठी आलो आहे आणि काय मिळवायचं आहे, कोणत्या प्राप्तीसाठी आलो आहे, हे ज्यांना कळलेलं नाही असे भक्त, असंच म्हणायचं ना आपल्याला, बरोबर ना?
हो
मग असे भक्त काय करतात, गुरूंकडे आल्यानंतर, सद्गुरूंकडे आल्यानंतर काय मागायचं असतं? ज्ञान कसं मिळेल, ह्याची प्राप्ती कशी होईल, ह्याची धडपड करायची असते ना. तर उलट काही भक्तांना आपण सद्गुरूंच्या सहवासामध्ये का आलो आहे, कशासाठी आलो आणि आपण ह्या अध्यात्मामार्गामध्ये ही माळ का घातली हेच कळलेलं नाही आहे. मग असे भक्त काय काय करतात उपद्व्याप, ते ते आता आपल्या प्रवचनातून सांगणार आहेत, ते सांगा.
शुभदे माऊली. तर अशा प्रकारे मग जी अवस्था होते त्या ठिकाणी आणि कुठेतरी तो जे ज्ञान आपल्या हृदयामध्ये प्रकट झालं पाहिजे किंवा तो जो दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे तो कुठेतरी त्या इच्छा आकांक्षामुळे कुठेतरी तो मालवला जातो आणि त्यामुळेच मग आपल्याला विसर पडतो की अरे सर्व देवदेवतांमध्ये एकच ते तत्व आहे, एकच ते परब्रह्म आहे जे सर्व देवीदेवतांमध्ये आहे. आणि मग तो विसर पडल्यामुळे मग कधी ह्या देवांच्या मागेला किंवा ह्या देवांची भक्ती कर, मग अमुक एक उपवास कर, का काही जणं त्या प्रकारे करतात ना की बाबा आपल्याला सांगितलेले असतात, आपण संप्रदायामध्ये आल्यानंतर आपल्या भवसागरातील दीपस्तंभामध्ये सांगितले की बाबा गुरुवारचा उपवास हा आपण प्रत्येक साधकाने शिष्याने करणं गरजेचं आहे. ह्या गुरुवारच्या उपवासामध्येच आपल्याला इतर सर्व उपवासांचं फलप्राप्ती होते. किंबहुना गुरुमार्गात आल्यानंतर हा एक उपवास आपल्याला त्या ठिकाणी सर्व गोष्टींचं फलप्राप्ती किंवा इतर उपवासांच्या जे फल आहे किंवा त्याचं जे पुण्य आहे ते आपल्याला प्राप्त करून देतो. पण काही जण असे म्हणतात, जसं की मी कधी कधी माझे मित्र किंवा काही ओळखीचे आहेत त्यांच्याकडून ऐकले, अरे मी अगोदरपासून हा शनिवारचा उपवास करत होतो, मग आता मी तो कसा सोडू, मग मी ही अंगारकी करत होतो तर कसं सोडू. तर तसा इतर गोष्टी हे आपल्याकडून त्या ठिकाणी हळूहळू आपण ते विसरल्या पाहिजेत किंवा आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. जसं स्वामीजींनी गेल्या वेळेस सांगितलं की गुरु हेच परब्रह्म हे आपण जर म्हणतो तर ते आपल्या आचरणात आलं पाहिजे. पण हे जे या ठिकाणी ज्ञानेश्वरांनी वर्णन केलं आहे, जे काही वेळेला हे गोष्टी लोक विसरतात आणि इतर देवदेवतांच्या त्या ठिकाणी काही ना काही उपासना भक्ती त्या ठिकाणी मागे लागतात आणि ती कामनापूर्ती होईपर्यंत त्यांचा तो क्रम चालूच असतो. पण भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी सांगतात की पार्था, जरी हे काही जण अशा गोष्टी करत असतील तरी त्या भक्तीमधून किंवा त्या साधनेमधून त्यांना इच्छित फलप्राप्ती करून देणारा तो मीच असतो, कारण सर्वांतर्यामी मीच आहे. पण ही ती गोष्ट लोक विसरतात. या ठिकाणी एक छोटंसं उदाहरण द्यावंसं वाटतं.
तुम्ही जमलिंग करताय, हे जरी खरं असलं म्हणजे भगवान कृष्णाला काय सांगायचं येतोय की जसं आता आमच्या अमोलनी सांगितलं की आपण गुरूंकडे का आलो, मोक्ष मिळवण्यासाठी आलो, मुक्ती मिळवण्यासाठी आलो. हा खरा उद्देश असला पाहिजे ना. कारण आपण भक्तातून मग साधक झालो, साधकातून शिष्य झालेलो आहोत. शिष्य झाला की आपलं ध्येय एकच असलं पाहिजे ना, की जो चराचरात आहे तोच माझ्यात आहे, हे मला कसं समजेल. हे समजण्यासाठी गुरूंच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज गुरूंनी घालून दिलेल्या आहेत. कारण आपण संसारिक माणसं इथं बसू शकत नाही. हे मन आणि चित्त, म्हणजे चित्त आणि बुद्धी यांना आकळण्यासाठी, कारण हे जोपर्यंत आकळले जात नाहीत, मन बुद्धी चित्त ह्या गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये जोपर्यंत येत नाहीत तोपर्यंत आपण मोहपाशाकडे किंवा मोहाकडे खेचत जाणारच. यासाठी गुरुनी काय केलेलं असतं, असं एक अभियान राबवलेलं असतं, असं एक मिशन राबवलेलं असतं आणि त्या मिशनमधून तुम्हाला वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सोपवलेल्या असतात. त्या जबाबदारीचा उद्देश हाच असतो की मनाला कोरं बनवा. कोणी तुमचा अपमान करेल अशी काहीतरी तुम्हाला सेवा दिलेली असते की ती सेवा करायला गेलात की कोणतरी फटकन बोलतं, तो फटकन बोललं की तुम्हाला राग येतो, त्या रागावर तुम्हाला नियंत्रण करायला शिकलं पाहिजे. हे गुरुंना शिकवायचं आहे म्हणून गुरुने तिकडे पाठवलेलं आहे आपल्याला. किंवा एखादी गोष्ट करत असताना मोह येतो. उदाहरणार्थ प्रवचन दर्शन सोहळ्याचे देणगी जमा करत असताना लाखो रुपये तुमच्या हातामध्ये येतात. मग ते लाखो रुपये हातामध्ये आलं तर ही गुरूंची पुंजी आहे, ही गुरूंची ठेव आहे, हा ईश्वराचा पैसा आहे, आपण त्यातला एक रुपयासुद्धा खाता कामा नये. याच्यासाठी तुम्ही लोणी आहात, अग्नी आणून ठेवलाय समोर, आणि अग्नी आल्यानंतर लोण्यानं पाजरता कामा नये. जर तुम्हाला तु देव व्हायचं असेल, तुमच्यामध्ये असणारं जे तत्व तुम्हाला समजायला पाहिजे असेल तर गुरूंनी परीक्षा घेतली. तुम्हाला पदाधिकारी बनवून, मग जिल्हाध्यक्ष असेल, निरीक्षक असेल, तालुका प्रमुख असेल, सेवा केंद्राचा अध्यक्ष असेल, एखादा अधिकारी भक्त म्हणून तुम्हाला जबाबदारी दिली असेल, तुमच्याकडे ती पावती पुस्तकं संस्थानाची आली असतील किंवा प्रवचन दर्शन सोहळ्याच्या माध्यमातून तुम्हाला पुस्तकं आली असतील, तुमच्याकडे पैसा येतो.
लोक तुमच्यावर विश्वास ठेवून तुमच्याकडे ते पैसे देतात. कशासाठी देतात? गुरु कार्य करण्यासाठी तुमच्याकडे ते पैसे देतात. मग गुरु कार्यासाठी आलेला पैसा तुम्ही त्यातला हडप करता का? तुम्हाला त्यातला खर्च करावा असा मोह, स्वतःसाठी खर्च करावा असा मोह येतो का? ही परीक्षा असते. धान्य माधुकरीची सेवा दिलेली असते. हेतू हाच असतो की लोकांच्या दरवाजामध्ये गेल्यानंतर कोणतरी फटकन बोलतं, कोणतरी अपमान करतं, काय भीक लागले का तुम्हाला, आमच्याकडे कशाला येता असंही म्हणेल, कोणी तुमचा आदरही करेल. मग आदर केल्यानंतर फुगून जाऊ नका आणि कोणी फटकन बोललं तर वाईट वाटून घेऊ नका. मनाला निर्लेप बनवा. आत्मज्ञान होण्यासाठी मन निर्लेप बनावं लागतं. जीवनामध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रसंग आमची आम्ही पण फेस करत असतो. दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत अनेक मोहाचे, अपमानाचे, सन्मानाचे असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रसंग येत असतात. मग तिथे आमचे गुरुदेव आमची कसोटी घेतच असतात ना. पण मन निर्लेप झालेले असल्यामुळे अमुक गोष्टीमध्ये ते रमत नाही, तमुक गोष्टीमध्ये ते अडकत नाही. म्हणूनच म्हटलं ना, नाचरे मना सद्गुरू नामात नाच. हे त्याच्यासाठीच म्हटलेलं आहे की कधी कधी मोहात भुलतो रे, कधी कधी मोहात पडतो रे, असा जो अभंग आहे, या अभंगातून आपण काय शिकायचं आहे? हेच शिकायचं आहे की मोह, माया, लोभ, क्रोध हे जे काम क्रोधादी विकार आहेत, हे काम क्रोधादी विकार मध्ये आकळतात, म्हणजे आपण अडकता कामा नये. म्हणून गुरुनी दिलेली ती सेवा असते ना. मग धान्य माधुकरी असेल, रक्तदानाची सेवा दिलेली असेल, ग्राम स्वच्छता मोहिमेची सेवा दिलेली असेल किंवा संजीवनी दानाची सेवा दिलेली असेल किंवा आणखीन कुठलीही सेवा तुम्हाला जी दिली जाते किंवा संत संघाला नेहमी या म्हणून सांगितलं जातं, तिथं पाहिलं जातं गुरु आज्ञा किती पालन करताय, किती तुम्हाला ध्यास लागलाय, किती महत्त्वाचं काम असलं तरी माझा संत संघ चुकणार नाही, हे तुमच्याकडून घडतं का? म्हणजे मी माझ्या गुरुदेवांच्या संत संघाला, स्वामी आठवड्यानं मला येऊन भेटणार आहेत, मी स्वामींना जाऊन भेटलोच पाहिजे, ही खऱ्या अर्थानं तुम्हाला तगमग लागले का? अशा प्रकारे पाहत असतात ना गुरुदेव. अशा प्रकारे आपली वेगवेगळ्या प्रकारे कसोटी घेत असतात ना. त्या कसोटीमध्ये जो पास होतो तो ज्ञानी भक्त. परंतु असेही भक्त असतात, आपण का आलोय संप्रदायात हेच माहिती नाही. मग स्वामी मी तुम्हाला सांगितलं होतं माझं ते अमुक अमुक काम होऊ दे, ते नाही झालं. हल्ली अरे येत का नाही? नाही असंच, नाही मी हल्ली तिकडे जातो जरा.
तिकडे कुठे? नाही जरा ते इकडे वेगळा मार्ग आहे तिथे जातो. मला तिथे गेल्यापासून स्वामी आता अनुभव आला आहे. स्वामी काय म्हणतात भेटल्यानंतर, ठीक आहे बाबा, तुझं जिथे कल्याण होत असेल तिथे जा. का? कारण स्वामी गुरु माऊली आहे. भगवान कृष्णाने तेच सांगितलं आहे की असा वाममार्गाने जाणारा माणूस जो आहे, वेगवेगळ्या देवदेवतांमध्ये अडकून पडणारा जो माणूस आहे, वास्तविक माणसाचं उद्दिष्ट काय असलं पाहिजे? स्वरूपाची ओळख करून घेणे. सद्गुरू मार्गात येऊन सद्गुरूंना ओळखणं, सद्गुरूंशी शरणागती स्वीकारणं आणि सद्गुरूंच्या छायेखाली स्वस्वरूपाची ओळख करून घेणं हा खरा उद्देश आहे. पण तो उद्देश जर सफल होत नसेल किंवा तो उद्देश ज्या भक्ताला पाळता येत नाही, असे भक्त वेगवेगळ्या देवदेवतांची उपासना करतात. कशासाठी? स्वार्थासाठी. मग मीच काय करतो, त्यांच्या ज्ञानाची क्यू करतो. अरे रे, किती वेडा माणूस हा, किती अज्ञानी माणूस आहे की मी याला जन्म घातला, याला हात दिले, त्याला बोलण्याची कला दिली, ओळखण्यासाठी बुद्धी दिली, बरं वाईट समजण्यासाठी साधक बाधक ही क्षमता त्याच्यामध्ये दिली, पण याने भलंबुरं आपलं स्वतःचं न ओळखता चुकीच्याच मार्गाने गेलेला आहे आणि वेगवेगळ्या देवदेवतांना भजतोय. कशासाठी? काहीतरी मिळवण्यासाठी. मग मीच काय करतो, आईच्या मायेनं हे अर्जुना त्या फॉर्ममध्ये मी जातो आणि त्याची मनोकामना पूर्ण करतो, कारण मला माहिती आहे की तो अज्ञानी आहे आणि अज्ञानपणानं तो हे सगळं करतोय. अर्थात जे जे अज्ञानपणानं केलं जाणार त्याची फळं तशीच असणार आहेत. असं भगवान कृष्णाला इथे सांगायचं आहे अर्जुनाला, की मलाही तेच सांगायचं इथे संप्रदायातल्या आपल्या सर्व भक्त शिष्य साधकांना, हितचिंतकांना, की तुम्ही गुरुमार्गात आलात की तुमचं ध्येय एकच असलं पाहिजे, जीवनातले प्रसंग सुटो नाही तर न सुटो, मनातल्या इच्छा पूर्ण होत नाही तर न होत, एकच ध्यास असला पाहिजे की मला मनुष्य जन्म का मिळाला आहे. याचा अर्थ फिक्स आहे, त्या परमात्म्यांचा शुद्ध हेतू आहे की तू या जन्मात स्वस्वरूपाची ओळख करून घेतली पाहिजेस. म्हणून भगवंतानं मला माणूस म्हणून पाठ घडवलेला आहे. नाहीतर त्याला कश अशक्य नव्हतं, त्यानं कुत्र्याच्या जन्मात घातलं असतं, गाढवाच्या जन्मात घातलं असतं, कुठल्या तरी आणखीन वेगळ्या योनीमध्ये जन्माला घातलं असतं. ज्या अर्थी मला मनुष्य योनीमध्ये घातलेलं आहे, याचा अर्थ माझं ध्येय फिक्स करून पाठवलेलं आहे की तू या जन्मामध्ये स्वस्वरूपाची ओळख करून घ्यावीस.
परंतु जे लोक ते ध्येयच विसरतात आणि मग वेगवेगळ्या देवतांची उपासना करतात आणि काहीतरी प्राप्तीसाठी प्रयत्न करतात, तर मग मलाच काय करावं लागतं, त्या देवदेवतांच्या फॉर्ममध्ये आहे अर्जुना जावं लागतं. मग मी कधी महालक्ष्मी होतो, मी कधी भोलेनाथ होतो, मी कधी महिषासूर मर्दिनी होतो, मी कधी बजरंग बली होतो, मी कधी संतोषी माता होतो, मी कधी मोठी बाई होतो, मी कधी झोटिंग होतो, मी कधी आणखीन वेताळ होतो, आणि वेगवेगळ्या रूपामध्ये जाऊन त्यांच्या ज्या मनोकामना असतात त्या पूर्ण करतो. अशा प्रकारचा बोध भगवान कृष्ण अर्जुनाला करतात. आता आमचे अमोल जे पुढे सांगतात ते आपण शांतपणे पुढे ऐकूया.
श्रुतमाऊली. तर अशा प्रकारे भगवान स्वतःच त्या ठिकाणी त्या फॉर्ममध्ये जाऊन त्या ठिकाणी सहाय्य करत असतात. पण श्रीकृष्ण या ठिकाणी पुढे म्हणतायत की ह्या त्यांच्याकडून ज्या होणाऱ्या गोष्टी आहेत त्या अज्ञानपणामुळे पुढे ते साधनं किंवा त्या इच्छा शेवटी त्या नश्वरच असतात. त्यामुळे स्वामीजींना किंवा भगवान श्रीकृष्णांना काय अपेक्षित आहे की मोक्षप्राप्ती, मुक्ती मिळवणं. पण नश्वर गोष्टींच्या पाठी लागल्यानंतर ती जी प्राप्ती आहे ती नश्वरच असते. ती न प्राप्त करता कुठेतरी आपण मोक्षापर्यंत पोचणं गरजेचं आहे. या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण पुढे अगदी पोटतिडकीने सांगतायत की हे कृष्णा, काही जणांकडून ज्या त्या ठिकाणी, हे अर्जुना, काही जणांकडून ज्या चुका होतात आणि त्याच्यामुळे ते स्वतःचं नुकसान करून घेतात, स्वतःच कुठेतरी आपलं जीवन कुठेतरी बर्बाद किंवा वाया घालवतात. उदाहरणार्थ त्या ठिकाणी ते काही उपमा देतात की जसं की आपण अमृताच्या समुद्रात पडावं आणि आपलं तोंड अगदी घट्ट आपण बंद करून ठेवावं आणि ते अमृत प्राशनच करू नये आणि ते घट्ट तोंड बंद करून ठेवल्यामुळे मृत्यू व्हावा. मग असं का करावं आपण? अमृतामध्ये पडूनही आपण का मरावं? ह्या फलामध्ये फलहेतूंच्या विविध अमुक एका इच्छांच्या
जरा एक मिनिट एक मिनिट बघा, एक तर पडता कामा नये, म्हणजे एक तर तुम्ही संप्रदायामध्ये असे जर इच्छा आकांक्षा होत्या तर यायला नाही पाहिजे होतं. आता आपण अमृताच्या समुद्रात पडलो, आता अमृताच्या समुद्रामध्ये पडलो, मोठमोठे साधू तपस्वी संत देव या अमृताची प्राप्ती व्हावी म्हणून उपस म्हणजे तपस्या करतात, व्रतवैकल्य करतात, आणि अशा समुद्रामध्ये आपण लीलया पडलो, सहजगत्या पडलो. आणि पडलो म्हटल्यानंतर अमृताची प्राप्ती अनायसे होते, पटापट पिऊन घ्यायचं ना. ते अज्ञानी लोक काय करतात, पडलोय ना मी आतमध्ये, अरे तोंड बंद करून घेतलंस तर मरणार ना, त्याच्यामध्ये पडलास तू पडलास. अमृत घटाघट प्यायचं, ज्या अमृताच्या प्राप्तीसाठी देव, गण, गंधर्व, यक्ष, किन्नर सगळे त्याच्या प्राप्तीची प्रयत्न प्रयत्न करतात, अनेक प्रकारचं कष्ट तपस्या सहन करून ते मिळवण्यासाठी प्रयत्न करतात, आणि त्याच्यात तू पडला आहेस. तर भगवान कृष्णाला असं सांगायचं आहे, घटाघट पिलं पाहिजे. तर काही मूर्ख लोक, काही अज्ञानी लोक काय करतात, अमृतात पडून तोंड बंद करतात आणि तोंड बंद करून मरायचं. हे कुठलं आलं शहाणपण? तसं इथे मलाही सांगायचं आहे की आपण संप्रदायात आलो, कोणत्याही बहाण्यानं का होईना आलो ना, गुरुनी सांगितलं ना लगेच माझ्या प्रेमात पडू नकोस म्हणून. माझी अनेक वेळा कसोटी घे, शे दोनशे पाचशे वेळा कसोटी घे, दोन चार वर्ष कसोटी घे, आणि कसोटी घेतल्यानंतर जर तुझ्या मनामध्ये आलं की आपल्याला आता मोक्षाचा मार्ग चाललं पाहिजे, तर मग साधक दीक्षा घे. ती साधक दीक्षा घेतल्यानंतर सुद्धा घाई करू नको, आणखीन दोन वर्ष माझी कसोटी घे आणि बघ की ज्यांना सद्गुरू म्हणावं अशी लक्षणं या व्यक्तीमध्ये आहेत का, जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांकडे ती लक्षणं आहेत का जी गीतेमध्ये सांगितले, जी दासबोधामध्ये सांगितलेली आहेत, जी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेले आहेत, जी भागवतामध्ये सांगितलेली आहेत, अशी सगळी लक्षणं जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांना लाव, त्याच्यात ते परफेक्ट बसतात का बघ, आणि परफेक्ट बसले तरच आणि तरच तू अनुग्रह घे. मला वाटतं हे सगळं दिव्य किंवा ह्या सगळ्या कसोट्या आपण घेतो आणि मग गळ्यामध्ये अगदी अतिप्रेमानं स्फटिकाची माळ घालतो. आता स्फटिकाची माळ घातल्यानंतर ज्ञानेश्वरीमध्येच सांगितलं आहे, स्फटिक पाण्यामध्ये पडला की स्फटिक आणि पाणी हा वेगळा होतच नाही, राहतच नाही. स्फटिक वेगळा पाण्यातून दिसणारच नाही, कारण स्फटिकच मुळात पाण्यासारखा आहे. तसा असा जो शिष्य आहे तो गुरुमय झाला पाहिजे ना, की त्यानं वेगळं आपलं अस्तित्व परत निर्माण करायचं. स्फटिकानं जर पाण्यामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं तर त्याला स्फटिक म्हणणार का? तसा जो भक्त या संप्रदायात येतो, म्हणजे कुठल्याही मार्गामध्ये कुठल्याही गुरूंचे जो अनुयायी असतात त्यांनी काय केलं पाहिजे, गुरुबोधानं आपण प्रेरित होऊन गुरु मार्गाने चाललं पाहिजे ना. गुरुंनी काय सांगितलं, स्वप्नातसुद्धा कुणाचं वाईट चिंतू नकोस, कुणाला कधी फसवण्याचा प्रयत्न करू नकोस, कधीच कुणाला लुबाडू नकोस, कधी कुणाला छळू नकोस.
असा गुरुबोध केला. त्या गुरुबोधाप्रमाणे कणाकणानं आपण आपल्यामध्ये बदल करून, दिवसे गणिक आपल्यामध्ये बदल करून आपण गुरुमय होऊन जे गुरुने मिळवलं ते ज्ञान आपण मिळवण्याचा प्रयत्न करायचा की काहीतरी बहाणे शोधून. म्हणजे एखादा व्यसनी माणूस असतो, त्याला दारू सोडायचीच नसते, मग तो काय म्हणतो, मी पिणारच नव्हतो, मला काय माहिती नाही कसं काय पिलो ते, हे काय कारण झालं का? मी पिणारच नव्हतो, मित्रांनी मला सोड्यातून पाजली, कशाला गेलास एवढा मित्रांबरोबर? तसा प्रकार आहे की तुम्ही गुरुमार्गात आलात, मग गुरुमार्गात आल्यानंतर हे करायचं, ते करायचं, ते व्रत करायचं. मार्गशीर्ष महिना आला की अमुक करायचं आहे, तमुक महिना आला की तम पुरुषोत्तम मासामध्ये अमुक करायचं आहे. कशासाठी? तुम्ही माझ्याकडून का शिकून घेत नाहीत की मी आज ज्या पदावर विराजमान आहे ते भगवान प्रभू रामचंद्रांचं स्वरूप मानलं जातं. मग आम्ही भगवान प्रभू रामचंद्रांची भक्ती केली पाहिजे. माझ्या कृतीत यत्किंचित तरी बदल झाला आहे का? आणि पुढे आयुष्यात होणार आहे का? कधीच होणार नाही. आम्ही धरियले तुझे दृढ पाव. गजानन महाराजांना आम्ही सांगितले की आम्ही तुझे पाय घट्ट धरलेले आहेत, त्या घडवावी आता चरण सेवा, बाकी आता काहीही नको. विष्णू आला जरी प्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष परब्रह्मासमोर उभं राहत जरी राहिलं तरी आमच्यात यत्किंचितही परिणाम होणार नाही, कारण माझ्यासाठी परब्रह्म तुम्हीच आहात. मला राम, मला कृष्ण, मला विष्णू, मला शिव, मला गणपती, मला श कुठले देवदेवता देवी देवता जे देऊ शकत नाही ते सगळं तुम्ही मला दिलेलं आहात. असा दृढ निश्चय पाहिजे ना. भगवान कृष्ण अर्जुनाला या समासामध्ये हेच सांगतात की अर्जुना, हे लोक काय करतात, असे लोक काय करतात, वेगवेगळ्या देवी देवतांच्या उपासना सुरू करतात आणि स्वतःचं आयुष्य फुकट घालवतात. कारण ध्येय बाजूला राहतं, जन्माला येण्याचं ध्येय बाजूला राहतं आणि हे वेगळाच काहीतरी लुटूपुटूचा यांचा खेळ सुरू असतो आणि याच्यामध्ये त्यांचं आयुष्य वाया जातं. अशा प्रकारचा बोध भगवान कृष्ण अर्जुनाला करतात. पुढच्या आठवड्यामध्ये आपण पुढे त्याच्यावर काय घडतं, अजून अर्जुन काय त्याच्यावर प्रतिक्रिया देतो ते आपण ऐकायचं आहे. म्हणून आपण पुढच्या आठवड्यामध्ये परत भेटू. जगद्गुरु
नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
काळ संत.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.